नगर मनमाड महामार्गावर खड्ड्यांचा कहर, तरुणाचा जागीच मृत्यू. अंधारात खड्ड्यात घसरून दुचाकीस्वार ठार, नागरिकांमध्ये संतापाची लाट. नगर मनमाड महामार्गावर पुन्हा एकदा खड्ड्यांनी जीव घेतला आहे. दिनांक 28 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास 10 वाजता येवला नाशिक येथील बजाज शोरूम समोर झालेल्या अपघातात आदित्य कैलास देवकर, वयवर्ष 29, राहणार इंदिरापथ, गणपती मंदिर परिसर, कोपरगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली असून ठिकठिकाणी खोल खड्डे पडले. त्यात पावसाचं पाणी साचल्यानं रस्ता ओळखता येत नाहीये. याशिवाय रस्त्यावर प्रकाश योजनेचा अभाव असल्यानं रात्री वाहन चालकांना मार्ग समजत नाही. अशाच अंधारात आदित्य देवकर हे आपल्या दुचाकीवरून जात असताना एका खड्ड्यात घसरले. त्याचवेळी अज्ञात वाहनानं त्यांच्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आणि प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. नागरिकांनी सांगितले की महामार्ग हा वर्षानुवर्ष अपघाताचा केंद्रबिंदू बनला असून अनेक जणांना आपला जीव गमवावा लागलाय. तरी देखील संबंधित विभागांकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. ही बाब संतापजनक असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. या भीषण घटनेनंतर नागरिकांनी तातडीनं महामार्गावरील खड्डे बुजवावेत, योग्य प्रकाश योजना उभारावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. प्रशासनानं आता तरी जागे होऊन या मृत्यूच्या सापळ्याचं रूपांतर सुरक्षित मार्गात करावे अशी जनतेची अपेक्षा आहे.